काय काढू?
फोटो काढ.
अरे हो. जय साईनाथ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, जे चॅनलचं नाव आहे नुसती मजा. तर आज आमच्या कॉलेजमध्ये आहे नवरात्री फेस्ट. काय नाही, फक्त डान्स करायचा आहे.
गरबा करायचा, गरबा तो पण भिकारडा गरबा.
हा, गरबा करायचा आणि सगळे इथं फोटोशूटसाठी आलेत. तेव्हा तिकडे फोटोशूट सुरू आहे. ते वेगळ्या घण लेवलचं शूट सुरू आहे. देव का हे मला पण करायचं आहे.
हे तिच्या डोक्यावर.
भाऊ वैतागलाय पोरीचा फोटो काढून. असलेच कसं वाटतंय मला जरा
बेकार वाटतंय.
काय काढू?
फोटो काढ.
तर मित्रांनो, फोटोशूट सुरू आहे आता सध्या तरी. सगळे मी तर वैतागलो, कारण की मी येताना शर्ट घालून आलेलो आणि आता ध्रुवचा कुर्ता घातलाय. हा कलर मला चांगला दिसतोय, सगळे बोलले.
माझा दुपट्टा घेऊन फिरतोय.
गरबा सुरू झालेला आहे. हा पोरांचा गरबा आहे, पोरांचा गरबा असाच असतो. सुजल भाई, सुजल भाई बघा, सुजल भाई. तिकडे मुलींचा गरबा चालू आहे. बघा कसा पद्धतशीर आहे. आणि इकडे बघा. आता आम्ही गरबा करतोय, आमचा गरबा बघा. कसं वाटतंय गरबा येऊन, कसं वाटतंय? आईस खरंच खूप मजा येते, पण काय ना, शूटिंग करायला अलाउड नाही, म्हणून खूप कमी शूट करतोय. वाटलं भाई, कसं वाटलं?
अरे खूप मजा, खूप मजा.
खरंच खूप मजा येते भाई. पोरी बघा, असलेच बघा आपला असलेच भाऊ आपला गरबा.
एक नंबर कडक, एक नंबर. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप एन्जॉय केला.
आता इथं ग्रुप फोटो घ्यायचा बोलतायत, पण मॅडम बोलला घरी जावा. बघू आता काय करणार. ग्रुप फोटो कसा घेणार नाही माहिती मला. पण सगळ्यांचं मन भरलंय. चला आता खायला चला. उपवासाचं खायला, तुझा पण उपवास आहे ना? काय वाटतं राजकुमार, आता आपण काय करणार याच्या पुढे?
घरी जायचं.
लगेच चला घरी.
मम्मी घ्यायला येणार.
चलो.
हा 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 हा, आलोय. नमस्कार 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 नमस्कार. गाईस, आता फायनली आम्ही सगळे निघालोय आणि आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.